नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या तेजसने मानसीचा वाढदिवस असल्यामुळे मोठ्या आजीची परमिशन घेतलेली असते. आता मोठ्या आजीने सुद्धा परमिशन दिलेली असते, त्यामुळे आता तेजस खूपच खुश झालेला असतो. तेजस बोलतो की खरोखर जादू आजी तू खूप चांगली आहे. अगदी वाळवंटामध्ये एखाद्या तहानलेल्या माणसाला कसं पाणी मिळतं तशी माझी कंडिशन आज झालेली आहे. खरोखर मोठ्या बाईंमुळे मला खूप आनंद झालेला आहे, असं तेजस आपल्या मोठ्या बाईंना बोलत असतो. तर मोठी बाई पुन्हा तेजसला आपल्या सम बसवते आणि बोलते की हे बघ भुरट्या, मी तुला काय सांगते, तुला वाढदिवस साजरा करायचा ना मानसीचा, मग उद्या संध्याकाळी औक्षण झाल्यानंतर फक्त पाचच मिनिटे तुला तिच्याबरोबर वेळ बोलायला वेळ देणार आहे. औक्षण करायच्या अगोदर पाचच मिनिटे तू तिच्याशी बोलायचं आहे, त्यानंतर नाही बोलायचं तिच्याशी पुन्हा, असं पण इकडे मोठी बाई जेव्हा तेजसला बोलते त्यावेळेस तेजस बोलतो की ठीक आहे अगं मोठी आजी, तू इथे झोप आणि मला सेवेचा आनंद घेऊन दे, असं हा तेजस आपल्या मोठ्या आजीला सांगतो. तर मोठी आजी लगेच तिथे आपल्या जवळच अंथरूण केलेलं असतं त्यावरती झोपते. आता तेजस खूप काही खुश होतो. तेजस बोलतो की एकच नंबर, आज मी खूप खुश आहे. त्यावेळेस आता मोठी बाई लगेच बोलते की काय रे तेजस, खूप दमला की काय? तर तेजस बोलतो की नाही गं आजी, तसं नाही. आता मोठी बाई बोलते की जा झोप आता, झोप, तुला दिली ना मी परमिशन तिच्याशी बोलायला, मग जा झोप आता शांत, असं पण मोठी आई ह्या आपल्या तेजसला बोलते. तर तेजस ठीक आहे असे बोलतो. आता इकडे असं बघायला मिळतं की आपली जी काही मानसी असते ती तुळशी मातेचं दर्शन घेत असते. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई या तुळशी मातेसमोर ह्या मानसीला बोललेली असते की ज्या ह्या प्रभूंच्या घरामध्ये तुळस आहे त्या तुळशी मातेला ही माती जी असायला हवी तर ती गावची माती असायला हवी. ती माती तुला गावची आणावी लागेल, मग कौल लावावा लागेल, तरच तू ह्या तुळशी मातेची पूजा करायची, असं ह्या मोठ्या बाईंचं जे शब्दाचं वचन असतं ते या आपल्या मानसीला आठवतं. मानसी बोलते की काही जरी झालं तरी मी गावची माती नक्कीच आणणार आणि माझी तुळस पुन्हा लावणार, माझं मंगळसूत्र जे आहे ते पण मी पुन्हा मिळवणार, असंही तुळशी मातेसमोर हात जोडून आपली मानसी बोलत असते. आणि नंतर तुळशी मातेला हळदी कुंकू लावते, अगरबत्ती लावते आणि पुन्हा एकदा जे काही पाणी तांब्यामध्ये आहे ते थोडंसं तुळशी मातेला टाकते आणि पुन्हा एकदा हात जोडून दर्शन घेते. त्यानंतर आता मानसी जे काही कुंकवाचं पंचपाळं असतं आणि तांब्याचा कलश असतो तो घेऊन आतमध्ये जात असते. तेवढ्यामध्ये आता मनुताई तू कशी आहेस ग, असा या संपतरावांचा आवाज या आपल्या मानसीच्या कानी पडतो. मानसी लगेच वळून बघते. मानसी लगेच बोलते की माझे बाबा बाबा इथे आले. तेवढ्यामध्ये आपली ही मानसीची आई तिथे आलेली असते. आता मानसी जेव्हा वळून बघते तर संपदा ही मानसीला दिसते. त्यावेळेस इकडे मानसी आपल्या आईजवळ येत असते आणि मानसीला आता लहानपणी आपल्या बाबांबरोबर घालवलेले जे क्षण असतात ते सर्व डोळ्यासमोर येतात आणि मानसी त्या आठवणीमध्ये बुडून जाते. त्यानंतर इकडे जे काही मोबाईलमध्ये रेकॉर्ड असतं हे संपदाने आता ह्या मानसीला ऐकवलेलं असतं.
मानसी आता आपल्या आईच्या हातातून तो मोबाईल घेते. आता त्यामध्ये खरोखर संपतरावांचा आवाज असतो. आता मानसी ही आपल्या आईकडे बघते आणि ही संपदा जी असते ती मानसीला ते रेकॉर्डिंग सर्व काही ऐकून दाखवत असते. त्यानंतर आता सासरी गेल्यानंतर काय काय कुठल्या कुठल्या संकटातून जावं लागतं हे सर्व या मानसीला आता बाबांनी सांगितलेलं असतं. ह्या रेकॉर्डमध्ये तेच असतं. मानसीसुद्धा रडते आणि मानसी लगेच आपल्या आईला मिठी मारते, कारण मानसीला सुद्धा बाबांची आठवण आलेली असते. मानसीला रडूच आवरत नाही. तर इकडे संपदा ही मानसीला थोडंसं बाळा रडू नको असं म्हणत असते, परंतु मानसीला बाबांची आज खूप आठवण आलेली असते, कारण मानसीचा आज वाढदिवस असतो. त्यानंतर संपदा आपल्या मुलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि बोलते की बाळा तुझा आज वाढदिवस आहे, रडायचं नाही, डोळ्यातून असं पाणी काढायचं नाही, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तुला असं रडताना नाही बघायला आले बाळा, मी तुला हसताना मला बघायचं आहे. त्यावेळेस इकडे मानसी बोलते की पहिला वाढदिवस बाबांशिवाय कसा साजरा करू मी, खूप आठवण येते मला माझ्या बाबांची, असं म्हणत मानसी पुन्हा आपल्या आईला मिठी मारते आणि पुन्हा खूप रडू लागते. त्यानंतर आता ही संपदा जी असते ती मानसीला बोलते की अगं बाळा रडू नको, कुठल्या बाबांना बरं वाटेल आपली मुलगी अशी रडते ती. तेवढ्यात सुनंदा बाहेर येते. सुनंदा ह्या दोघींकडे बघते. त्यानंतर इकडे संपदा आता बोलते की हे बघ, तू जे काही हे संसारासाठी करते, तू तेजस रावांना साथ देईल असा बाबांना शब्द दिला होता, आठवतं ना तुला, मग आता रडायला काय झालं तुला, असं पण ही संपदा आपल्या मानसीला आठवणी करून देत असते. जवळ जी सुनंदा उभी असते ती या दोघींमधील बोलणं ऐकत असते. खरोखर मानसी तू स्वतःला सिद्ध करून दाखवलेलं आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो. समोर येणाऱ्या परीक्षेला प्रत्येक सामोरं जाणाऱ्या मुलींच्या डोळ्यामध्ये असं पाणी त्यांना नाही आवडत बाळा, त्यामुळे प्लीज तू डोळे पुस बरं, असं म्हणत संपदा स्वतःच्या हाताने मानसीचे डोळे पुसते. आता मानसी खुश होऊन आपल्या आईकडे बघत राहते. त्यानंतर आता ही सुनंदा बोलते की खरोखर ह्या मुलीने ह्या घरासाठी खूप काही केलेलं आहे. या मुलीचा आज वाढदिवस आहे, इतका वाढदिवस महत्त्वाचे असताना सुद्धा मला माहीत पण नाही आहे, तिला आता शुभेच्छा आशीर्वाद द्यायला हवे, असं पण सुनंदा खूप खुश होऊन आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा ही या मानसीच्या समोर जाणार आणि तिला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार. तेवढा तेजस तिथे येतो आणि तेजस पटकन या सुनंदाच्या तोंडावर हात ठेवतो आणि तिला घरामध्ये घेऊन येतो. सुनंदा बोलते की अरे काय चाललंय, अरे बिचारीच्या डोळ्यात पाणी, आज तिचा वाढदिवस. तर तेजस आपल्या आईला बोलतो की अगं आई हळूच बोल थोडंसं. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई लगेच बोलते की अरे भुरट्या नेमकं काय सुरू आहे तुझं. तेवढ्यामध्ये तेजस लगेच बोलतो की आजी काही नाही. तर सुनंदा बोलते की नेमकं काय सुरू आहे तेजस तुझं हे, आज मानसीचा वाढदिवस आहे, तू आम्हाला काही बोलून पण देत नाही. तेवढ्यामध्ये आता तेजस आपल्या आईला गप्प बस असं बोलतो. तर सुनंदा बोलते की तुला माहीत होतं ना आज मानसीचा वाढदिवस आहे, मग आम्हाला का नाही सांगितलं? तर तेजस बोलतो की अगं आई तुला किती वेळा सांगू, हळू बोल ना थोडंसं, तिला माहीत होईल, मला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे, असं पण तेजस आता ह्या सुनंदाला सांगतो. त्यानंतर तेजस बोलतो की ह्या घरामधील त्यांचा पहिलाच वाढदिवस आहे, त्यामुळे थोडासा स्पेशलच व्हायला हवा ना, असं पण तेजस आता बोलत असतो. त्यावेळी सुनंदा बोलते की जाऊ दे, नशीब त्या पोरीबद्दल तू चांगला विचार केलास आणि का काय सरप्राईज द्यायचं ठरवलं, तिच्यासाठी काय गिफ्ट देणार आहे तू? तर तेजस बोलतो की अगं कसं सांगेल मी आई तुला, ते सरप्राईज द्यायचं आहे मला. तर सुनंदा आता लगेच आपल्या मुलाकडे बघत राहते. त्यानंतर तेजस बोलतो की मी जे काही सरप्राईज देणार आहे ना मानसीला, ते नक्कीच आवडणार आहे त्यांना. त्यानंतर इकडे आता सुनंदा ह्या आपल्या मुलाकडे बघत राहते. तेजस मनाशी विचार करू लागतो. तेवढ्या सुनंदा बोलते की काय सुरू आहे तेजस तुझ्या डोक्यात? तर तेजस आपल्या आईला गप्प बस असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता तेजस जादू आजीला बोलतो की जादू आजी खरोखर एकच नंबर आहे माझी जादू आजी, आज केक कट करायचा आहे परंतु तुम्ही गप्प बसायचं बरं का, असं पण इकडे आता तेजस या मोठ्या आजीला सांगत असतो. तेवढ्यामध्ये आता सुनंदाला खूप हसू येत असतं. तेजस मोठ्या आजीला बोलतो की चालू दे तुझी देवपूजा. तर मोठी आजी ठीक आहे असे बोलते. दुसरीकडे आता सुनंदाने या आपल्या मानसीसाठी एक छोटीशी नथ आणलेली असते गिफ्ट म्हणून. तर ही आपली संपदा बोलते की मानसी तुझ्यासाठी जर राहू दे. तर मानसी बोलते की अगं आई तुझी ही नथ आहे. त्यावेळेस संपदा बोलते की हो अगं बाबांनी ही गाण ठेवली होती, नंदूने सोडून आणली, आता ही नथ तुझी आहे, तुला ही वाढदिवसाला भेट द्यायची आहे मला, असं पण इकडे ही संपदा आपल्या मुलीला बोलते. तेव्हा ही नथ तुला प्रत्येक कार्यक्रमाला घालत जा, परंतु बाबाही बरोबर असल्याची जाणीव तुला होत जाईल ही नथ घातल्यानंतर, असं पण इकडे ही संपदा आपल्या मुलीला बोलते. त्यांच्या जिद्दीने कमाई केलेल्या पैशातून ही नथ विकत घेतलेली आहे. आता उरलेल्या सर्व परीक्षांमध्ये तुला पास व्हायचं आहे मानसी, त्यामुळे तू अजिबात हटून जायचं नाही, खचून जायचं नाही. त्यावर मानसी बोलते की आई मला तर असं वाटतं की बाबा आत्ताच आपल्यासोबत आहेत, असं मला खूप आनंद होतोय बाबांची ही नथ बघितल्यावर. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की आज सासरी तुझा पहिलाच वाढदिवस आहे, घरात काही तयारी आहे की नाही? तर मानसी बोलते की आई कुणाला माहीतच नाही आज माझा वाढदिवस आहे म्हणून, असं पण मानसी आता या संपदाला बोलते. आता इकडे संपदा विचार करू लागते की तेजसला तर माहीत आहे की मानसीचा आज वाढदिवस आहे, मग मानसीला वाढदिवसाच्या शुभेच्छा का नाही दिल्या तेजसने, असं पण इकडे ही मान संपदा आपल्या मनाशी बोलत असते. तर इकडे मानसी ती नथ आपल्या हातामध्ये घेऊन बघतच असते. त्यावेळेस इकडे आता संपदा विचार करू लागते की नाहीतरी काहीतरी मोठं सरप्राईज द्यायचं असेल बहुतेक त्यांना, आता उगाच मी मानसीला सांगून गडबड करेल, मी नाही काही सांगत मानसीला, असं पण ही संपदा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये सर्वजण बसलेले असतात. तर आबा लगेच या आपल्या तेजसला बोलते की वहिनीचा आज वाढदिवस आहे आणि चक्क तू आम्हाला सांगितले नाही. आता हा तेजस बोलतो की आपल्याला त्यांचा वाढदिवस जो काही सेलिब्रेट करायचा आहे ते त्यांना एक सरप्राईज द्यायचं आहे, तुम्ही असं आरडाओरडा करू नका, असं पण आता तेजस या आबाला बोलतो. तर आबा ठीक आहे असे बोलते.
त्यावेळेस इकडे आबा विचार करते की माझ्यामुळे वहिनी काल दुखावली गेली आहे, आज मी तिला आवडेल असं काहीतरी करणार आहे. आज आपण मानसी वहिनींच्या आवडीचं जेवण बनवूयात, तिला जे जे आवडतं ते ते आज मी तिला बनवणार आहे तिच्यासाठी, असं पण ही आबा जेव्हा बोलत असते तर तेजस नाही बोलतो. तेजस लगेच बोलतो की अगं त्यांच्या आवडीचे पदार्थ बनतील परंतु ते बेचव बनतील. तर आबा लगेच बोलते की दादा तू गप्प बसतोस का, सारखं सारखं टोचून काय बोलतोस. तर सुनंदा बोलते की जेवणाचं बघतो आम्ही, पुढचं काय करायचं बोल. त्यावेळेस आता सूरजदादा लगेच बोलतो की मी रव्याचा केक घरीच बनवणार आहे, असं पण इकडे आता ही आभा या सर्वांसमोर बोलत असते. तर तेजस बोलतो की नको, तू नको बनवू, मी घेऊन येईन. त्यावेळेस इकडे सुनंदा बोलते की नाही रे, बाहेरचा केक एवढा चांगला नसतो, आपण घरीच केक बनवूयात. तर तेजस लगेच बोलतो की लकी चार्मने आपल्या कुटुंबाची खूप काळजी घेतलेली आहे, त्यांच्या आईला आणि निधीला एक फोन करून त्यांना बोलून घेऊयात आपण, असं पण इकडे हा तेजस सर्वांना बोलत असतो. तर सुनंदा बोलते की ठीक आहे, त्यांना फोन कर कर आणि कळव. तर आभा लगेच बोलते की मग आपण विनीतला पण बोलूयात ना. तेवढ्यामध्ये आता असं बोलल्यामुळे तेजस लगेच आभाकडे बघत राहतो. इकडे आता निधी जी असते, निधीचं प्रेमसुद्धा विनीतवर असतं. आता तेजसला लगेच ते आठवतं. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही आभा असते ती बोलते की नाही, मामा मामींना सुद्धा बोलवा. त्यानंतर तेजस बोलतो की ठीक आहे, बोलूयात आपण मामा मामी आणि विनीत यांना. आता सर्वांनाच बोलवायचं ठरलं तर बोलूयात, काही प्रॉब्लेम नाही. तर इकडे सुनंदा बोलते की बरं ठीक आहे, तूच फोन कर आणि सर्वांना कळव. तर आबा बोलते की विनीतला फोन करून कळव बरं का, असं पण इकडे आबा या आपल्या तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये आता तेजस लगेच बोलतो की काय चाललंय आबा तुझं. तर आता सुनंदा लगेच हसत असते. त्यावेळेस इकडे आता तेजस हा आपल्या मनाशी बोलतो की निधीची आणि विनीतची मला भेट घडवून आणायची आहे. दुसरीकडे संपदा बोलते की अगं बाळा, सासरी जर तुझा वाढदिवस आहे हे जर सर्वांना माहीत नसेल तर हे बरं नाही वाटत, त्यांना सांग की मग. तर मानसी बोलते की आई तू बरोबर बोलते, ह्या जगातील माझा आनंदाचा दिवस तोच असेल की मोठ्या बाईंची परीक्षा मी जेव्हा देईल, माझं नातं जे आहे ते मी सिद्ध करून दाखवेल, हाच माझ्या आनंदाचा दिवस असेल, असं पण मानसी आपल्या आईला बोलते आणि त्यांच्या पायांचं दर्शन घेते. तर इकडे संपदा बोलते की यशस्वी हो, चल निघू का मी आता, असं संपदा ही आपल्या मुलीला बोलते. तर मानसी बोलते की असं कसं आई, बाहेरून कुठे जाते, चल आतमध्ये. तर संपदाला आता ही मानसी असं बोलते तर संपदा बोलते की नाही नाही, मला मंदिरात जायचं आहे, दर्शन घेऊन जायचं आहे. तेवढ्यात मानसी बोलते की आई काल मामाकडे गेली होती बरं का मी, तर ती आता विनीतसाठी स्थळ बघायला सुरू झालेली आहे, तुला माहीत आहे का गं आई, असं मानसी आपल्या आईला विचारते. त्यावेळेस इकडे संपदा बोलते की नाही गं बाई, मला मामी काही बोलली नाही. तर मानसी लगेच बोलते की एकदा तू विचार बरं मामीला की ती पुन्हा विनीतसाठी स्थळ बघते की काय. तर इकडे संपदा बोलते की परंतु तू का विचारतेस मला हे सर्व. तेवढ्यामध्ये आता मानसी बोलते की मामा कुठे इथे.
ती जरी स्थळ बघत असेल, तिला जर काही मदत हवी असेल म्हणून म्हटलं की एकदा तिला विचारून बघ आई, तू काय म्हणते मामी. तर इकडे संपदा लगेच बोलते की ठीक आहे, बोलते मी तिच्याशी एकदा. तर इकडे पुन्हा संपदा बोलते की चल निघते मी आता. तर इकडे मानसी खूप खुश होऊन हो असं बोलते आणि जी काही बाबांची नथ आहे ती हातामध्ये घेऊन बघू लागते. त्यावेळेस इकडे आता हा दिनेश जो असतो तो बोलतो की चला मला ऑफिसला निघावं लागेल, वेळ होतोय. त्यानंतर इकडे ही सुनंदा जी असते ती दिनेशला बोलते की थोडंसं लवकरच आहे, आज संध्याकाळी वाढदिवस आहे, थोडंसं लवकर ये, आपल्याला सेलिब्रेट करायचं आहे. तर दिनेश बोलतो की तिचा वाढदिवस आहे म्हटल्यावर काही सरकारी सुट्टी मिळणार आहे का मला? नाही जमणार मला. तर सुनंदा बोलते की अरे तिचा पहिला वाढदिवस आहे. तर दिनेश बोलतो की बरं विसरलाच मी आई, येईल मी करेल प्रयत्न, असं पण दिनेश आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता इकडे दिनेश बोलतो की अगं गायत्रीसुद्धा ह्याच घरची एक सून आहे, तिचा पहिला वाढदिवस का नाही साजरा झाला ह्या घरात? तर तेजस लगेच बोलतो की शेवटी फरक आहे, गायत्री वहिनींचा वाढदिवस कोण साजरा करणार सांगा ना मला. असं हा तेजस डायरेक्टली आता या दिनेशला बोलत असतो. तर दिनेशला खूप राग येत असतो. नंतर आता इकडे आबा किचनमध्ये जाते आणि या आपल्या मानसीला वहिनी गुड मॉर्निंग असं बोलते. तर मानसीसुद्धा तिला गुड मॉर्निंग असं बोलते. त्यानंतर मानसी आता सूरजला आणि तात्यांना चहा आणून देते. तर तात्या बोलतात की thank you मनुताई. आता मानसी तात्यांसमोर जाते आणि तात्यांना नमस्कार करते. तर मानसी खूप खुश असते. तात्या बोलतात की मनुताई आज काय खुश हो, आज नमस्कार काही वेगळं आहे की काय? आज वाटतं नवीनच परीक्षा सांगितली वाटतं मोठ्या बाईने आज, असं पण इकडे हे तात्या आता मानसीला बोलत असतात. त्यामध्ये तिथे सुनंदा येते. आता मानसी सुनंदाच्या सुद्धा पायांचं दर्शन घेते. तर सुनंदा तिला सुखी राहा असं बोलते. अगं तू आज काय नमस्कार करते वाढदिवस असल्यासारखा, असं पण इकडे ही आई म्हणजे सुनंदा पटकन मानसीला बोलून जाते. सूरज तर डोक्यालाच हात लावतो आणि आबासुद्धा. आता मानसी खूप खुश होऊन सुनंदाकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे गायत्री लगेच बोलते की सर्वांनी आत्ताच्या आत्ता माझ्यासमोर या, तुम्ही आज कुठली गोष्ट लपवली आहे सर्वांनी माझ्यापासून, खूप मोठी एक महत्त्वाची अनाऊन्समेंट मला करायची आहे, असं गायत्री सर्वांना बोलते आणि तीही सर्वांना देखत. त्यानंतर आता इकडे गायत्री जेव्हा असं बोलते तर मानसी बोलते की नेमकं तुम्ही कसलं काय बोलायचं आहे तुम्हाला वहिनी. तेवढ्यामध्ये आता तेजस बोलतो की आता मला नाही वाटत सर्व जे काही सरप्राईज द्यायचं आहे ती चुलीतच जाणार वाटतं, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. आणि इकडे आता ही मानसी सुनंदासमोर ह्या गायत्रीला बोलते की नेमकं वहिनी तुम्हाला काय बोलायचं आहे. तर बघा मित्रांनो, नेमकं आता ही गायत्री काय बोलणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.